नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी एक छोटे छोटे कपडे ठेवण्यासाठी एक ऑर्गनायझर घेऊन आले आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये बघा रुमाल, सॉक्स वगैरे असे छोटे छोटे कपडे घडी घालून ठेवू शकता किंवा असं टी शर्ट वगैरे पण घडी घालून ठेवू शकता. म्हणजे हे आपले एकाच जागेवर असं आपल्याला म्हणजे इकडे तिकडे शोधावं नाही लागणार, एका जागेवर आपल्याला सापडतील. काही ते रुमाल वगैरे किंवा बनियन वगैरे, लहान मुलांची बनियन वगैरे तुम्ही घडी घालून ठेवू शकता. खूप सुंदर आणि सोपं असं हे ऑर्गनायझर आहे आणि बनवायला पण खूप सोपं आहे. कसं वाटले? छान आहे ना? बघा, आणि ठेवायला पण जागा एकदम छोटीशीच लागते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे बनवण्यासाठी मी एक कापडाचा असा तुकडा घेतला आहे. त्याची उंची सांगते मी, 21.5 इंच. 21.5 इंच घेतलेली एका बाजूने आणि एका बाजूने 12.5 इंच घेतलेला आहे मी. हो का, 21.5 बाय 12.5 इंचाचा एक कापडाचा तुकडा घेतला आहे आणि त्याच्या खालनं मी कॅनव्हासचं कापड लावलं आहे. चारी बाजूने मी ते शिवून घेतलं आहे. आता काय करायचं आहे, वर एका बाजूने मी अस्तर म्हणजे लावणार आहे किंवा मग त्याच साडीचा एक तुकडा घेतला आहे, तो उलटा करून सरळ बाजूनी सगळ्या बाजूने शिवणार आहे. फक्त हा एवढासा भाग आहे ना तो शिवायचा नाही आहे आपल्याला, कारण की तिथून आपल्याला ते सरळ करायचं आहे. सरळ बाजूला मी ठेवलेला आहे तो कापड बरं का, नीट बघा, म्हणजे आपलं उलटं केलं की ते कापड खालच्या बाजूला जाईल. हा का, अशा प्रकारे हे शिवून घेतलं आहे. आता ही बाजू मी असे शिवली नाही आहे, इथून आपण हे सरळ करून घेऊया. सगळे कोणे वगैरे एकदम कोपरे असे व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत आपल्याला. अशा पद्धतीने मी हे सरळ केलं आहे. का ही खालची बाजू झाली आपली. आता काय करायचं, असं हे जे आपण थोडंसं उघडं ठेवलं होतं ना ते असं दुमडून सगळ्या चारी बाजूनी वरनं एक दाब शिलाई मारून घ्यायची आहे. का हे थोडंसं असं आतमध्ये दुमडायचं आणि अशी सगळ्या बाजूनी वरनं दाब शिलाई मारून घ्यायची. हो का, तर अशा प्रकारे मी दाब शिलाई मारून घेतलेली आहे. हा का, एकदम छान असं दिसतं. आता मी काय केलेलं आहे, छोटे छोटे 4 तुकडे घेतलेले आहेत, 4 पीसेस घेतले आहेत. ते आहे 5 इंच बाय 5 इंचाचे. हो का, 5 बाय 5 इंच बाय 5 इंच असे मी 4 पीसेस घेतले आहेत. आता ते पण आपल्याला आपण मोठा पीस कसा शिवला त्याप्रमाणे शिवून घ्यायचे आहेत.
हो का, थोडंसं उघडं ठेवायचं, शिवायचं नाही आणि तिथून सरळ करून शिवून घ्यायचं, सरळ करायचं का असं. आणि वरनं दाब शिलाई मारून घेतलेली आहे. बघा आता हे माझे दोन पीस तयार झालेत. आता हा पीस दाखवते मी तुम्हाला कसा सरळ करायचा. अशा पद्धतीने मी सरळ केला आहे. अशा पद्धतीने हे दोन पीस माझे तयार झाले आहेत. ह्याला पण वरनं दाब शिलाई मारून घ्यायची आहे. ठीक आहे, एकदम साधं सोपं हे ऑर्गनायझर आहे, पटकन होतं आणि दिसायला पण छान दिसतं, कपाटात एकदम व्यवस्थित दिसतं. असे हे दोन पीस तयार केले. आता हे जे मोठं मोठं कापड आहे ना त्याचं आपण बरोबर मध्य करून घेणार आहोत. असं बरोबर मधोमध घडी घालून घ्यायची आणि त्याचा मध्य काढून घ्यायचा. आणि आपण दोन्ही बाजूचा असं मध्य काढून घ्यायचं आहे. आणि हे जे 5 इंचाचे आपण थोडे छोटेसे पीसेस तयार केलेत ना त्याचा पण मध्य काढून घ्यायचा आहे. ते आपण अशी खून करून घ्यायची आणि ते ना असं आपण शिवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने शिवून घेणार आहोत आपण. हा दुसरा पीस पण तिकडच्या बाजूला शिवून घेणार आहोत. तिथे ठेवून तो पण शिवून घ्यायचा आहे. बघा आता अशा पद्धतीने मी शिवून घेतला आहे. आता तो चौकोन असा तिरका करून ह्या बाजूने शिवून घ्यायचा आहे आपल्याला. ठीक आहे, आणि इकडच्या बाजूने पण शिवून घ्यायचं आहे. असं हे दोन्ही बाजूने शिवून घ्यायचं आहे. आपण उलट सुलट कापड घेतल्यामुळे आपली शिलाई नीट व्यवस्थित दिसणार आहे, असे उलट सुलट दिसणार नाहीये बरं का. अशा पद्धतीने हे पण शिवून घ्यायचं आहे आपल्याला. हे कसं मी शिवलंय त्याप्रमाणे. आणि आता हे शिवून झालं ना की मग मी वेलक्रो लावणार आहे. इथे एक वेलक्रोचा तुकडा लावणार आहे आणि इकडच्या बाजूला एक लावणार आहे. बघा आता वेलक्रो पण माझं शिवून झालं आहे. बघा तुम्ही बघू शकता माझं ऑर्गनायझर हे तयार झालं आहे. खूप छान असं दिसतं हे आणि कपडे पण याच्यात व्यवस्थित मावतात. छोटे छोटे जे कपडे आहेत ते घडी घालून आपण ठेवून घ्यायचे. हो का, अशा पद्धतीने वेलक्रो मी लावून घेतला आहे. हो का, खूप सुंदर असं हे दिसतं. हे का बेस पण तुम्ही बघू शकता आणि कडेची बाजू पण तुम्ही बघू शकता. कसा वाटला व्हिडिओ? आवडला ना? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक.